सुत हनुमान की जय. हा इथला दाव तुम्ही जय लावताच म्हणून त्या जय म्हणतो नाही. त्याले जणू एक ना असं वस जय जय जय. बडे भैया वादियों में पैदा हुए थे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पुढं सरकून बसा, पुढं मागच्या लोकांना बसता येईल असं. मला आहे ना तुमच्याशी जास्त संभाषण करायचंय, असं तिरपा होऊन पावराहून बोलाल मी तुमच्याशी. सरळ या जरा पुढं. खड्डे नाही ठेवायचे. हे खड्डे पडले म्हणून मागे ताज लँड हॉटेलमध्ये बॉम्बस्फोट झाले. विटी स्टेशनला स्फोट करण्याचा प्रयत्न केला, कितीतरी मारले. खड्डे बुजा, खड्डे बुजा, खड्डे. या खड्डाच ना पाय रे, खड्डा होई राहणार आपला. खड्डे बुजवा, खड्डे. हा काय आवाज येतो का त्याचा? महिला मंडळ दिसत नाही बरं, असं काही खास वाटत नाही. मी 5 ना टाइम पाहिजे होता चगत रावणा. विनोदाचा भाग सोडा, ऐका जरा काळजीपूर्वक. स्वर लावा बाबा. बंधनाचा तोडू फासा देऊ अशा टाकोणी. काळजीपूर्वक ऐका अभंग. बंधनाचा तोडू फासा देऊ अशा टाकोणी, नाही तेच घेता शिरी होईल दुरी निज पंथ. नाथिलेचे माझे तुझे कोण ओझे वागवी, नाही तेच घेता शिरी होईल दुरी निज पंथ. तुका म्हणे अंतराय देवी काय जिनेते, नाही तेच घेता शिरी होईल दुरी निज पंथ. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेकरता जो आजचा अभंग या ठिकाणी आपण म्हणून दाखवला, गाऊन दाखवला, आणि हा सुंदर असा जो रचनाकार, आपण ही जी रचना संतांचे श्रवण करतो, यामध्ये मुख्यत्वे करून आपल्या संपूर्ण हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावर घेऊन अवघा सकल हिंदू धर्म अगदी मुक्त करून ज्यांनी आपला महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत देश, नुसता भारत देश नव्हे तर संपूर्ण विश्वाचा वंदिला जाणारा आमचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातले आध्यात्मिक गुरु श्रीमंत जगद्गुरु जगद्वंदनीय देहू निवासी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आपल्या या पावनपत्र पवित्र अशा या वरखेडे या सुंदर अशा पावनभूमीमध्ये परमश्रद्धेय बहिरम बाबावर आपली असणारी निष्ठिम श्रद्धा आणि बहिरम बाबाचा खूप जोराने केलेला यात्रोत्सव, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे सगळे बाजार भरलेले असतात. निष्ठा, भाव, भावना, आपल्या सगळ्यांची कामना ज्या बहिरम बाबांच्या स्मित आहे असं हे आपलं पुरातन वास्तू मंदिर. वारकरी संप्रदायातील धुरंधर वैकुंठवासी सद्गुरू जोग महाराज, परमसद्य खानदेश भूषण नवे नवे महाराष्ट्र भूषण वैकुंठवासी मोठे बाबा महाराज अर्थात विठ्ठल भाऊडू चौधरी असे मोठे बाबा यांच्या पुण्यतिथी कालगमन सोहळ्याच्या निमित्तानं आमचे ज्येष्ठ गुरुबंधू गोपाल महाराज आणि धुळेकर यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून आपल्या या संपूर्ण वरखेडे नगरीमध्ये गेल्या 14 वर्षापासूनचा चाललेला हा धर्ममय सोहळा, त्याच्यातलं हे वर्ष 14वं आहे. 14व्या वर्षाच्या चौथ्या क्रमांकाची सेवा माझ्या वाटेला बायपास आलेली आहे. शरीराचा बायपास होतो तसा माझाही आज बायपास झालेला आहे. अचानक या ठिकाणी येण्याचा हा योग घडून आला. खरं म्हणजे आज सप्ताहाचा चौथा दिवस. या 4 दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली, तरुण वर्गाने, या संपूर्ण आमच्या बहिरम सेवाभावी मंडळानं, भजनी मंडळानं, वारकरी मंडळानं, सोबत विष्णू katha तुम्ही श्रवण करत आहात, महाविष्णू पुराणाची katha श्रवण करत आहात. सगळे तरुण वर्ग, माझ्या माता भगिनी आणि सर्व लहान थोर ही लेकरं, सगळी अगदी पितृतुल्य अशी समाज मंडळी आपल्या गावातील सगळे एकत्र येऊन व्रजबूट बनवून परमार्थ करतात. आणि आजच्या या चौथ्या दिवसाच्या सेवेचा जर आपण सरळ सरळ अर्थ पाहिला की दुपारच्याला संत भोजन आपल्या गावातील सगळ्यांचे परिचित असणारे भिकन नामदेव घोंगे आणि त्यांचे पिताश्री वैकुंठवासी नामदेव सखाराम घोंगे यांच्या पुण्यस्मरणार्थ आज त्यांनी संत भोजनाची सेवा केली. तदनंतर या रात्रीच्या कीर्तनरूपी सेवेचं दातृत्व आणि आज सफला एकादशीचं सफल जीवन आणि त्यातल्या त्यात आज महालक्ष्मी व्रत समाप्ती, त्यानंतर हा मार्गशीर्ष मास आणि अशा सुंदर अशा शर्करा योगामध्ये आमचे श्रीमान दराणेकर वासी आमचे विजू आप्पा, विजू तात्या, काय नाव आहे, राजू तात्या आणि त्यांचे व्याही आपल्या गावातील सगळ्यांचे परिचित असणारे श्रीमान अमरचंद रमेशजी शिंदे आणि त्यांच्या मातोश्री कैलासवासी आणि तिरुणाताई, तिरुणा आई आणि रमेश शिंदे यांच्या स्मरणार्थ आज या कीर्तनरूपी सेवेचं पुष्प त्या परिवाराकडून गुंफलं गेलं आहे. या शिंदे परिवाराचा संबंध आमच्या दराणेकर मंडळीशी आहे आणि आमचे राजू तात्या आणि माझे स्नेही आमचे खेमा आप्पा हे पण या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही सर्व परिचित मंडळी आहात. आमचे भगवान भाऊ आहेत, सगळी सगळी मंडळी सध्यापुरता त्यांना भाऊ म्हणतो, थोड्या वेळाने वेगळं नातं. आणि अशा पद्धतीनं काय की ते म्हणले बुवा त्यांचे आमचं नातं आहे शिंदे परिवाराचं, आणि म्हणून या पद्धतीने तुम्हा सगळ्यांची उपस्थिती, आपण सगळी पितृतुल्य मंडळी, माझे नातेवाईक या ठिकाणी आहेत, आमचं चंदूदादा आमचे भाचे आहेत आणि तुम्ही सुंदर अशी साथ करतायत. आमचे चेतनजी महाराज भोपालकर, हल्ली मुक्काम शिवरे, आमचे संगीत विशारद अरुण महाराज नरडाणेकर, मृदंगाचार्य आमचे रोहितजी महाराज आणि मोंढाळेकर, तदनंतर गावातील संपूर्ण ही टाळकरी वारकरी भजनी मंडळी, आमचे विनेकरी बाबा सवाई मुक्टीकर, आमचा लहूदादा निमगुळून या ठिकाणी आलाय, ही बालगोपाल भजनी मंडळ आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा सोहळा करतायत. आपल्या सगळ्यांच्या चरणारविंदी आपला मस्तक ठेवतो आणि सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
डबल नाव आहे म्हणून गॅप दिला, म्हणजे चेतन चेतन मग फरक होईल, धाकला चेतन का मोठा चेतन? हा हा मोठा आहेत का? हा, पण एक दोन्हीच बटेल शेत तुम्ही, त्यांना उठेल कोणता आणि बठेल कोणता असं होईल. आमचे चेतन महाराज उंदीरखेड्याला असतात. आमचं फार मोठं कार्य उंदीरखेड्यात सुरू आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप चांगलं कार्य आपण उंदीरखेड्यात सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांची भेट घडली. आमचे काय म्हणू, आप्पा म्हणू का दुसरं काही म्हणू, त्यांचंही प्रेम मला या ठिकाणी मिळालं. आणि सगळा या म्हणजे किती वर्णन करावं तेवढं कमी आहे. कैलासवासी पूनमचंद आप्पांना माहितीही नसेल, कैलासवासी पूनमचंदजी मराठे आणि त्यांच्या धर्मपत्नी साळुंका आई यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र आणि सुनबाई एवढं मोठं अन्नदान करतील ही त्यांना कल्पनाही नव्हती. श्रीमान ज्ञानेश्वर दादा आणि त्यांच्या अर्धांगिनी सुनंदाताई यांच्या करकमलातून या मराठी कुटुंबाकडून महाप्रसादाची पंगत होते. पाठ बरोबर आहे का म्हण? हा, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ए तो स्क्रीन बंद करून घ्या आता. स्क्रीन होता समोर, ते पडद्यावर पाहत होते ते सगळे नाव, म्हणून पाठ होते माझे. बंद करून घे भाऊ, आता स्क्रीन झाला. <laughs> सांगायचा मतितार्थ असा आहे की या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय महाराज काय सांगतात, खूप सुंदर वर्णन केलेलं आहे तुकोबारायांनी. प्रत्येक जीव हा जन्माला येतो आणि प्रत्येक जीव हा मरत असतो. मृत्यू लोकामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी आपण पाहतोय. खरं म्हणजे या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर आपल्या विभागण्या झाल्या.
जसं या संसारामध्ये आपण प्रवेश करतो, आपल्याला ज्यावेळेस आपल्या आईच्या गर्भामध्ये राहायचं वास्तव्य मिळतं, ज्यावेळेस तिच्या जठराग्नीमध्ये आपला प्रवेश होतो, आपण अंकुर रूपातून बिंदू रूपातून ज्यावेळेस शरीर धारण करतो आणि शरीर धारण केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण बालक म्हणून जन्माला येतो आणि बालक म्हणून जन्माला आल्याच्या नंतर आपल्याला बालपणी अज्ञान असतं आणि मग पुढे जाऊन आपल्याला कळायला लागतं. कळल्याच्या नंतर आपण पुढचं काही विचारधारा आपल्या अंतर्मनात घेत असतो. आपण ठरवायचंय की मानवी देह परमात्म्याने आपल्याला विनामूल्य दिलेला आहे. नो एनीबडी चार्जेस, कोणत्याही प्रकारचे चार्जेस ठेवलेले नाहीत. भगवान ने ऐसा कहा था, मैं तुझे इस मृत्युलोक में भेजने वाला हूं, इसलिए तू अभी नीलामी में खड़ा हो जा, तेरे लिए कुछ कीमत मैं लगाता हूं, जो मैं माँ बाप तेरी कीमत लगाएंगे उसके यहां मैं तुझे भेज दूंगा. ऐसी कोई वकालत नहीं. असं आहे का? त्यांना आपल्याला विनामूल्य पाठवलं. मग पहिला प्रश्न असा निर्माण होतो, काळजीपूर्वक ऐका, या मृत्यूलोकामध्ये ज्याने ज्याने प्रवेश केला, जे जे वस्तुरूपानं आले, जे जे सजीव रूपानं आलं, जे आकारानं दिसतं, त्याच्या प्रत्येकाची व्हॅल्युएशन ठरलेली आहे. The valuation of the model. आपण रोज पाहतो, electrical vehicles 1,25,000 rupees for the हमारा Bajaj. Shine 1,35,000 rupees and 75,000 Unicorn. Baleno, Swift Dzire, the valuation of the vehicles. But our valuation, one finger, one thumb, 32 teeth, one head, hair, stomach, chest. What is the valuation of this man? आपली किंमत काय? आपली किंमत करोडोची आहे. संतांनी सांगितलं, मेरू पर्वत दिधल्या सुवर्ण मुद्रा, मेरू पर्वत दिधल्या सुवर्ण मुद्रा, परी न मिळे एक नरदेह. मेरू म्हणजे पर्वत. मेरू सारख्या पर्वताच्या मापाच्या किती जरी समान, अर्थात समुद्रा समान, मेरू समान किती जरी अशा सुवर्ण मुद्रा ठेवल्या तरी एका जीवाची किंमत होऊ शकत नाही. इतकं सुंदर शरीर आपल्याला दिलं. सगळे पाहतात, tomorrow morning wash our face and कुठं आईने के सामने खड़े हो जाते हैं, मैं बहुत अच्छा दिखता हूं. तू बाहर से अच्छा दिखने से कुछ नहीं होता, तेरी अंदर की गारंटी क्या है? बाहर से दिखने से कुछ नहीं होता, अंदर की गारंटी कौन लेगा? संबंध जुड़ जाते हैं, लेकिन बाद में पता चलता है कि माल सड़ा हुआ निकला है. इसलिए नौबत फारकत तक आ गई, तब पता चला कि माल बोगस निकला. बाद में पछताने से क्या फायदा होता है, जब चिड़िया चुभ गई खेत. तो पहले सोचे, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या. तेरे दया धर्म नहीं मन में, तेरे दया धर्म नहीं मन में, तेरे दया धर्म नहीं मन में,
तेरे दया धर्म नहीं मन में. मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में.